नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळच्या गळतगा मार्गावरील हजरत राजेबागस्वार वली उरुस गुरुवार शुक्रवार 2 दिवस उरुस कमिटीचे सर्व सदस्य गावातील समस्त भाविकांच्या सहकार्यानं साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. यानिमित्त गुरुवारी संध्याकाळी युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील यांचा मानाचा गलीप ग्रामपंचायत कार्यालयात पूजा करण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, अब्दुल वाहब जुनेदी पटेल, शिवप्रसाद शेट्टी, चंद्रकांत ढोणे, गोपाळ काकडे यांच्यासह उरुस कमिटीचे सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते. नंतर सिद्धेश्वर बँड कंपनीने बहारदार गीत संगीताच्या गजरात रथातून गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणुकीचे आतिषबाजी करत राजेबागस्वार दर्ग्याकडे नेण्यात आली. रात्री गंधरात्र कार्यक्रम झाला. त्यानंतर दत्तकुमार पाटील, सिद्धार्थ समर्थ पाटील, उरुस कमिटीचे सदस्य कार्यकर्ते मानकरी यांच्या हस्ते गलीफ आणि फुलांचा हार राजेबागस्वार यांना वाहण्यात आला. शुक्रवारी 5 एप्रिल रोजी भाविकांनी नैवेद्य अर्पण केले तर बऱ्याच भाविकांनी राजेबागस्वारांना गलीफ अर्पण केला. उरुस शांततेनं पार पाडण्यास उरुस कमिटीचे सर्व सदस्य तसेच कार्यकर्त्यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.